जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
काय घ्यायचंय? हा, एकटा घ्यायच बसले.
आज शांत बसलं त्याला ना हे कार्टून ना आवडतात जे बाई चिक्की असे काल पण लावलेलं ना.
नाही नाही नाही, लोक परत बोले कार्टून का बघून येते. सांगा, एकटा घरामध्ये असल्यावर काय लावून देणार पोराला?
असं काय नाही पहिले. तर मस्त आता आवरून निघला आणि आमच्या बाबूला बघा मस्त झोपलेली. तर ना मी आहे ना मम्मीच्या घरी गेलेली आंघोळ करण्यासाठी, कारण आमच्याकडे ना ते गिझर चालत नव्हतं आणि पाणी पण एकदम बोरिंग चालत, त्याच्यामुळे हे तोपर्यंत जिमला गेलेले. तो तेव्हा ब्लॉग शूट नाही केला कारण हा बाबू झोपलेला आणि मी पण थोडीसा आराम केला. आणि मग आता रेडी होऊन आम्ही निघलेलो आहे आणि तिथून आम्ही लगेच निघणार आहे गावाला जायला. आता मला वाटतं की साडेसहा सात वाजलेले आहेत, म्हणजे आठ साडेआठ पर्यंत आम्ही तिथून निघू. हो का?
बाबू कसं बसलाय?
आणि वराला नवरदेव.
असं वाटणार होते लग्नाचा बाबूच्या. आणि मी काय आला
बाबूचं लग्न झालं? बाबूचं लग्न झालं?
बाबाचा ना आपल्या लग्नाच्या.
अच्छा, मी बाबू.
बाबू बसलेला आहे, आता आवरून घेतो विचाराक. बस टी व्ही बघत बसलाय आणि इथे मशरूमची भाजी करते. सो आज आम्हाला जायचं आहे ते म्हणजे रांजणगावला निघायचं आहे संध्याकाळी. पहिले मित्राच्या पोराचा बड्डे, फर्स्ट बड्डे. तर माहिती आहे संकेतच्या पोराचा बड्डे आज पहिला, तर तो आपण करूया मस्त आणि तिकडनं निघूया डायरेक्ट रांजणगावला. आणि उद्यापासून प्रोग्राम चालू होणार आहे शुभमच्या लग्नाचे पूर्ण. तर रोज कंटिन्यू ब्लॉग येणार आहे. चार पाच दिवस झाले ब्लॉग नव्हते आणि ब्लॉग अपलोडच नव्हता होत ग. एसके
आज तारीख काय? आठ ना?
आठ आठ एक आठवडा राहिला, पुढच्या सॅटर्डे संडेला बदलापुरा जाऊ ना.
सात दिवस पण नाही राहिले आता लग्न. माझे कपडेच नाही झाले सगळ्यांचे झाले, माझे कपडे फिक्स नाही. आल्यावरती पहिले जायला लागेल कारण माझ्या कपड्यांचं डन नाही, ज्वेलरी डन नाही, काहीच डन नाही माझा अजून. आणि बाबूचा पण आम्हाला एक
थांब, आवाज येतो. काय घ्यायचंय? हा, एकटा घ्यायच बसले.
आज शांत बसलं त्याला ना हे कार्टून ना आवडतात जे बाई चिक्की असे काल पण लावलेलं ना.
नाही नाही नाही, लोक परत बोले कार्टून का बघून येते. सांगा, एकटा घरामध्ये असल्यावर काय लावून देणार पोराला?
असं काय नाही, पहिल्याच्या काळामध्ये ना घरामध्ये चार पाच बायका असायच्या, म्हणजे नाही का ते पकडायच्या, खेळवायच्या आणि कोणी असेल ना खेळायला तर त्याला तो इंटरेस्ट नाही द्यायचा. आणि आता पण तेवढा बघत नाहीये, पण नाही का आपण आपण समोर आहे म्हणून गप आहे.
हा
जर आपण गेलो किचनमध्ये मागे मागे येतो. काल आला मसाल्याचा डबा उलटा केला, तेलाचा डबा पाडला, असा करतो. मग जेवण होईपर्यंत तरी हे टीव्ही लावून द्यायलाच लागतो आजकालच्या पोरांना, तेव्हाच ते शांत बसतात.
हो ना.
काल आम्ही क्रिकेटला यांच्या इथे गेलेलो, रात्री मी ब्लॉग नाही शूट केला, पण आम काल ना रात्री झोपतच नव्हता आणि मग बॅकपॅक वगैरे करायचे बाकी होते. फोन मग किती घाबरतो तरी पण ठोकत ठोकत चालला.
मग पप्पाची गाडी कशी करते?
दीदी दीदी खायचं आहे तुला? काय वाटलं खायचं नाही, सॉरी जेवण बनवायचंय. तुला काय वाटलंय? पनीर आहे.
ए जा दीदीला आवाज देतो ये दीदीला.
चला आता बॅग पॅक करूया आणि मग निघताना ब्लॉग कंटिन्यू करू.
हो त्याला. Hello guys, good morning. So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal and Swaraj baby. Swaraj हालत बघून पण नका तुम्ही, कारण स्वराजने हा बाय करतोय. आजचा व्लॉग असेल खूप स्पेशल, कारण आज चाललोय आम्ही बॅग पॅक करून कुठेतरी. कुठे चाललो ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेलच. बट आता खूप पसारा पडला आमच्या घरामध्ये पहिली गोष्ट तरी. तर जेवण वगैरे बनवायचं आहे आणि पसारावरून बॅग पॅक करून आम्ही निघणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू बघा, कुठे चाललोय, कोण आहे सोबत, आणि खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असेल, नक्कीच तुम्ही बघा, विसरू नका.
जेवण करून घेऊया, सर्व पसारा आवरून झाला, जेवण झालं, जेवण करून जाऊया एसकेच्या घरी. तिकडे बॅग आहे, तिकडनं बॅग घेऊया आणि मग फ्रेश होऊ परत नंतर, आणि मग बड्डेला जाऊ आणि मग तिकडनं जाणार आहे ते कुठे नंतर समजेल तुम्हाला. तर बाबू बघा स्वराजची हालत, मगाशी आंघोळ केलेली. काय बाबू यार असं करतोय तू? हा काय आहे?
छोटे बच्चे हैं हम
आज छोटे बच्चे तो इतना हैरान करने का मम्मा को. हा
तो मेरे पापा कैसे हैं?
तू असेच करायचे ना छोटेपणी?
तुम्ही अजून पण असेच करतात तुम्ही, अजून पण तुम्ही दोन कपडेच खराब करतात दिवसाला.
हो का? काय केलं आज? मशरूमची भाजी आणि भात, मशरूमची भाजी आणि भात केलाय. त्याला जेवण करून घेऊया दोघं.
हे झालं यार आज, म्हणजे एवढं दमल्यासारखं ना कधीच नाही झालं जेवढं आज झालंय.
टाइम झाला खूप, दमलो आम्ही.
आणि ठीक आहे चला, दमून फायदा नाही, स्टार्टिंगच आपली अशी दिवसाची कामं कामं कामं. तर ठीक आहे, मेहनत करूया करूया करूया, पुढे काहीतरी आराम भेटेलच लाईफमध्ये.
लांब फेक, लांब फेक, तिकडे फेक. बाबू ते अंजा ते बाबू, ते बा
आम आम्ही जेवायला बसलो का आमची हालत अशी असते का आमच्या बाबूला खायला लागतं ती खाती का.
आण बाबू, अंजा जान.
तर कोणाकोणाचे पॅरेंट्स असंच असतं, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. जे जेवायला बसल्यावर ना टॉयलेट करतात किंवा त्यांना भूक लागते किंवा त्यांना तिखट खायचा असतो. पण आम्ही बाबूला भरवतो थोडं थोडा, मग तेव्हा तो खुश होतो. चला बसा.
इसके तुला आता घरी सोडतो मी तुमच्या तिकडे, तो आवर आणि बाबा बॅग वगैरे गाडीत टाकून देऊया आपण गाडीमध्ये आपल्या थारमध्ये. आणि नंतर मला थोडं एक काम आहे तो करून येतो, जिम करून येतो एक तास. म्हणजे आता दोन दिवस जिमला जाणार नाही ना, आज जिम महत्वाचीच आहे. तिकडे बाबू पाटील तुझी.
तर गाईज कुठे जायचं आधी ना तर आम्हाला ना हेच प्रॉब्लेम होतो का बॅग पॅकिंगचा. तर ठीक आहे, सगळे कपडे वगैरे काढलेत आम्ही. तर फर्स्ट तर सगळ्यात पहिले बाबूचीच बॅग भरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बाबूचं सगळं खायचं सामान आहे आणि सॅरलॅक वगैरे पावडर आहे, सगळं औषधं तापाची वगैरे सर्दीची. आणि बाबूची ना धावपळ खूप चालली घरामध्ये. काय चाललंय बाबू तुझं? नाचो दिक्की चिकी दिक्की चिकी. बाबूला लागते सारखी मम्मा, आणि मम्मानी काम कसे करायचे बाबू? तर आता बाबूची बॅग भरायची, बाबूची कपड्यांची राहिली तर कपड्यांची आणि आमच्या दोघांची बॅग भरून आम्ही आवरतो. खूप सारे आमच्या बाबूला बघा मस्त झोपलेली. तर ना मी आहे ना मम्मीच्या घरी गेलेली आंघोळ करण्यासाठी, कारण आमच्याकडे ना ते गिझर चालत नव्हतं आणि पाणी पण एकदम बोरिंग चालत, त्याच्यामुळे हे तोपर्यंत जिमला गेलेले. तर तेव्हा ब्लॉग शूट नाही केला कारण हा बाबू झोपलेला आणि मी पण थोडीसा आराम केला. आणि मग आता रेडी होऊन आम्ही निघलेलो आहे आणि तिथून आम्ही लगेच निघणार आहे गावाला जायला. आता मला वाटतं की साडेसहा सात वाजलेले आहेत, म्हणजे आठ साडेआठ पर्यंत आम्ही तिथून निघू, म्हणजे बारा एक पर्यंत आम्ही पोहोचू ना गावाला.
आणि आमच्यासोबत शुभम असेल तेव्हा शुभमला घेऊ आणि छोटा बाबू कसा गाडीवर बसतो आपल्या.
मस्त ना.
क्यूट लेट झालो यार आपण.
बेबी थोडंसं लेट झालं आम्हाला, पण ठीक आहे. लहान पोरं असेल ना त्यांच्या घरात त्यांना माहिती असेल किती काय काय वस्तू सगळं अरेंज करून निघाला. याचं खाऊ बनवून ह्याला चारावं लागलं, नंतर याला आंघोळ घातली परत एकदा, पूर्ण माखलेला होता दुपारी तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं. नंतर मग परत एकदा आवरून रेडी झालो. आणि आज मी फर्स्ट टाइम अशी निघले का फक्त फेस लावलंय, क्रीम निघले, काजळ नाही, लायनर नाही, काहीच नाही लावून दिलं यांनी मला.
भारी मस्त दिसते, भारी.
हो का?
हा? बाबू कसा बसलाय?
आणि वळाला नवरदेव
असा हात होते लग्नाचा आमच्या. आणि मी काय आला
बाबूचं लग्न झालं? बाबूचं लग्न झालं?
बाबाचा ना आपल्या लग्नाच्या.
अच्छा, मी बाबू
हा. काय सीन झाला तर मी पण आता लग्नावर शुभमचं टाकलं, ब्लेझर शिवायला टाकलं. असं वाटतं ब्लेझर दोन तीन झाले, ब्लेझर टाकला आहे म्हणून अरे दादाच्या लग्नात ब्लेझर घालू वाटलं तर चेंज करू आणि काहीतरी वेगळं टाकू परत एक.
बघू, नाही तर वाटलं तर असेल झाला, गॅप करून घाला. ठीक है, चलो.
पैसे तो अपनी मॅम देंगे ना.
हाँ ना, कौन सी मैम है वो?
इसके ब्रँड.
हो क्या?
फायनली पोहोचलेलो आहे तिकडे जिथे आपल्या बाबूचा बर्थडे झालता तीन महिने अगोदर. जय जय बाप्पा ना, जय जय करच्या बाप्पाला जय जय कर. एसकेचा वन पीस आणि बाबूचा लुक तर एकदम खतरनाक आहे, हटके फटके. आणि हे बघा, तर बाबूला एक मस्त गिफ्ट घेतलाय. आणि आयर काय
सँडी, तू आणि मीच आहे भाई ब्लेझर घालून, बाकी सगळे ये- येडी गांडे.
एडा बोलायला आपल्याला ह्यो तर कधीच नसतो ना आपल्यामध्ये, ह्यो कधीच नसतो आमच्यामध्ये. बोललेले कपडे घालून गेले मग का होतं हिरवा बिरवा घालवायला
कोण? अंकुश बाबतीत मी कधी काय ऐकून घेणार नाही. तो एकटाच माणूस आहे जो टाइमवर
ना. बरं लेट आलो होता, ह्यो रडला असता लय.
नाही, तो ठीक आहे, ते आम्ही.
To you. बार बार मैं ये गाऊं, बार बार मैं ये गाऊं, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार, साल के दिन हो पचास.
बाबू डान्स कर.
चवीच्या ब्लेसिंग द्यायचे आहेत आणि त्याचबरोबर आपण जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सो प्रत्येकाने जेवणाचा आस्वाद घ्यावा.
ते तो फोटो काढतात तिकडे, सरळूनच घेतलं.
तर गाईज, आम्ही थांबलेलो फूड प्लाझाला आणि घेतले मस्त स्नॅक्स.
हायजेनिक कोण हायजेनिक खाणार आहे.
शनिवार नाईट आहे म्हणून आम्ही ना नॉनव्हेज नाही खायला, अजून खातोय म्हणून आम्ही हे चिप्स दिसते ते.
हे नका बघू चिप्स मी नाही खाणार आहे.
<laughs> आणि ही इथे कोणतरी दिसलं रे मला वरती. ये कोण है? ये तर मेरा बछडू है. मगाशी ना गाडीमध्ये बाबू झोपला, आम्हाला वाटलं बरं झालं झोपला, बघतो तर काय अर्ध्या रस्त्यामध्ये उठून बसलाय. काय रे बाबू, कुठे चालली तू?
हा, सो गाईज, आम्ही फायनली आता पोहोचलेलो आहे लोणावळ्या. बाकी आहे अजून अजून एवढंच पोहोचले आताशी.
खरं
पन्नास किलोमीटर पार केलं, अजून दीडशे किलोमीटरच्या आसपास बाकी असेल, म्हणजे अजून दोन तास लागेल.
शिट, बाबू झोपला पाहिजे.
सीट काय सीट. तिथे फायनली पोहोचलो आम्ही अडीच वाजता. बराच प्रवास केला, ट्रॅफिक लोणावळ्यात लागली म्हणून एक एक वाजता झालं असतं. ते थार आणली डायरेक्ट मंडपात आतमध्ये आली गाडी. आता चला, मी लावतो गाडी. फायनली आम्ही घरी पोहोचलो, तीन वाजले रात्रीचे. गाडी पार्क केलेली आहे आणि चला आता घरी जाऊया. सामान सर्व काढून घेतलं गाडीत, थोडंसं बाकी ठेवलं आहे उद्या गाड्यासाठी. आणि गाडीची हालत लई खराब झालेली आहे, तर उद्याचा प्रोग्राम बघायला लय मजा येणार तुम्हाला ब्लॉगमध्ये. गावाला आलो, खूप दिवसानंतर आलो, म्हणजे पाच सहा महिन्यानंतर आलेलो आहे या टायमाला. तर फुल धमाल करूया. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छोटा ब्लॉग होता, कसा वाटला? आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.